नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी रवी सर. तुम्ही कालपासून बघितलेले आहे की प्रत्येक जिल्ह्याचे हॉल तिकीट आलेले मित्रांनो, आणि त्या हॉल तिकीट तुम्ही बघितलं असेल की काही विद्यार्थ्यांचे हॉल तिकीट एकामागे एक आहे. बघितलं तर उदाहरणार्थ तुम्हाला एक सांगायचं आहे की एक मुलगा आहे, त्याचं 22 तारखेला पालघरचं ग्राउंड आहे आणि 24 तारखेला लगेच नागपूरला आहे मित्रांनो. आणि ह्या मुलांनी पालघर ते नागपूर हे प्रवास कसा करायचा, अशा बऱ्याच विद्यार्थ्यांचे प्रॉब्लेम्स आहे. त्यानंतर इथून तो तिथं जाऊन राहणार कुठे, पाण्याची म्हणजे पाण्यामध्ये तो कुठं राहणार आहे याची खूप वाईट परिस्थिती आहे मित्रांनो. तर बऱ्याच विद्यार्थ्यांचे प्रॉब्लेम आहे आणि उन्हाळ्यात असेल, एवढ्या उन्हामध्ये विद्यार्थ्यांनी प्रॅक्टिस केलेली आहे आणि आज त्यांच्यावर इतकी वाईट परिस्थिती आलेली की ते खूप घाबरलेले मुलं आहेत बघा. आणि ह्या आतापर्यंत पहिली वेळेस असं झालेलं आहे की प्रत्येकाला ग्राउंड देण्याची भीती वाटते, कारण की ज्या दिवशी माझं ग्राउंड राहील त्या दिवशी जर पाऊस आला तर मग मी काय करू, माझी एक वर्षाची 2 वर्षाची मेहनत वाया जाईल आणि माझ्या आईवडिलांचे स्वप्न असेच राहील, म्हणून मुलं खूप घाबरलेले आहेत बघा. आणि या आपल्या गव्हर्नमेंट सरकारने पण थोडीशी एवढं फास्ट भरती घ्यायला नव्हती पाहिजे, कारण की ही भरती एक नोव्हेंबरमध्ये जर झाली असती ना, खूप भारी असते बघा. त्यावेळेस कोणत्याच इतक्या वाईट परिस्थितीत मुलं असतात की ते लॉज वगैरे करू शकत नाही आणि पावसाळा नसल्यावर ते कुठेही रोडवर झोपून आपले दिवस काढतात आणि ग्राउंड देतात बघा. आणि प्रत्येक अकॅडमीवाले पण बघितले, याच्यावरती कोणीही काही बोलत नाही. फक्त त्यांचं बघितलं की नवीन बॅच चालू झालेली आहे आणि ऍडमिशन करा आणि फीस भरा आणि आपला क्लास चालू करा, पण ह्या मुलांच्या समस्या मांडण्यासाठी समोर कोणीही येत नाही. तर सर्वांना अशी विनंती आहे की कोणी ना कोणी सर्वांनी समोर यायचं आहे आणि एक आपण जर निवेदन वगैरे दिलं की ही भरती नोव्हेंबरमध्ये झाली पाहिजे, तर गव्हर्नमेंट पण याच्यावर विचार करून काहीतरी होणार आहेत बघा मित्रांनो. तर सर्वांनी विचार करा आणि विचार केल्यानंतर काहीतरी होऊ शकते, कारण की ही भरती आपल्याला नोव्हेंबरमध्ये जर झाली तर सगळ्या विद्यार्थ्यांचं ग्राउंड खूप छान येणार आणि सगळ्या गोष्टी व्यवस्थित होणार, कारण की भीतीचं वातावरण आता तयार झालेलं आहे बघा विद्यार्थ्यांमध्ये आणि ते निघून जाईल. आणि खूप वाईट परिस्थितीतून मुलं प्रॅक्टिस करतात मित्रांनो, त्यांच्याकडे इथून जाण्यासाठी सुद्धा पैसा नसतो. काही काही विद्यार्थ्यांकडे एवढी वाईट परिस्थिती आहे, स्वतःचे शूज घेण्यासाठी पैसे नसतात. आणि हे गव्हर्नमेंटने आता ही भरती एवढ्या लवकर काढलेली आहे आणि मुलांना खूप त्रास होतो याचा. तर गव्हर्नमेंटनी आणि ह्या सरकारने पण थोडंसं याच्यावर विचार करायला पाहिजे विद्यार्थ्यांनो, की ही भरती थोडीशी पुढे गेली पाहिजे. आणि तुम्ही जर पोलीस भरती करत असाल मित्रांनो, तर हे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. जय हिंद.